ही कार्मेल स्वामिनी बेतिणीची तू राणी, माय देवा पुत्राची आणि माऊली माणसांची. वर्णूया वर्णूया बेतिणीचे राणीला, वर्णूया वर्णूया बेतिणीचे राणीला. तू बेंतील माऊली नवलाने भरलेली, कोण करील ती स्तुती त्या तुझ्या बेतिणीची. वर्णूया वर्णूया बेतिणीचे राणीला, वर्णूया वर्णूया बेतिणीचे राणीला. तुझ्या काकुळतीची ती एक मोठी देणगी संत सिमोनाला दिलीस तुझ्या गे हातानी. वर्णूया वर्णूया बेतिणीचे राणीला, वर्णूया वर्णूया बेतिणीचे राणीला. तुझ्या कराराची ती खूण स्वामिनी, माणसास मदतीची आणि तारणाची. वर्णूया वर्णूया बेतिणीचे राणीला, वर्णूया वर्णूया बेतिणीचे राणीला. आई आम्ही पापी धरतो आशा तुझी. कर्माई विनंती काकळूत जाण सर्वांची. वर्णुया वर्णुया बेंतिनीचे राणीला, वर्णुया वर्णुया बेंतिनीचे राणीला.
प्रिय मित्रांनो, प्रत्येक वर्षी सोळा जुलैला आपण कार्मेल माऊलीचा सण साजरा करतो. इस्रायलमध्ये कार्मेल नावाचा डोंगर आहे. अतिसुंदर निसर्गरम्य असा हा डोंगर आहे. या डोंगरावरती भविष्यवादी एलियाच्या काळापासून मठवासी राहायचे. बारा शतकामध्ये तिथं मठवासींनी एक छोटंसं चिमुकलं मंदिर बांधलं आणि त्याच्यामध्ये पवित्र मरियेच्या इमाजीची प्रतिष्ठापना केली आणि मठवासी पवित्र मरियेची प्रार्थना करू लागले. हे कार्मलाईट मठवासी होते. हे प्रार्थना करत असताना आजूबाजूच्या लोकांनी त्यांना खूप त्रास द्यायला सुरुवात केली आणि त्यांच्यावरती हल्ले करायला सुरुवात केली, त्यांना छळायला सुरुवात केली. त्यातील काहींची काही हत्यासुद्धा त्यांनी केली आणि मग काही मठवासी हे पळून गेले. सायमन स्टॉक नावाचा एक मठवासी होता की ज्याने ठरवलं की नाही, आपण पळून जायचं नाही, आपण पवित्र मरिया आपली आश्रयदाती माता आहे, ती आपलं संरक्षण करणार आणि म्हणूनच तिने आपलं संरक्षण करावं म्हणून पंधरा जुलैच्या रात्री रात्रभर पवित्र मरियेची रोजरीची प्रार्थना तो करतो. आणि रोजरीची प्रार्थना करत असताना पहाटेच्या शांत प्रशांत समयी पवित्र मरिया हातामध्ये बेंतीन घेऊन त्यांच्यासमोर अवतरते आणि हातामध्ये बेंतीन घेतलेली पवित्र मरिया सायमन स्टॉक ज्या मठवाशांना सांगते की ही बेंतीन घाल, ही बेंतीन परिधान कर, ही बेंतीन जे परिधान करतील त्यांचं मी आता आणि मरते समयीसुद्धा मी त्यांचं संरक्षण करीन. आणि म्हणूनच प्रिय बंधूंनो, कार्मेल माऊली हिला बेंतिनीची माता म्हणून सुद्धा आपण संबोधतो. त्या दिवसापासून ज्या दिवशी पवित्र मरियेने सायमन स्टॉक यांना बेंतीन दिली. त्यांनी बेंतीन परिधान केली आणि मठवाशांनाही दिली. त्या दिवसापासून तेथील छळ थांबला, मठवाशांचा छळ तिथला थांबला. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, पवित्र मरिया ही दुःखितांची माता आहे, आपल्या सगळ्यांची ती रक्षण करते आहे आणि म्हणूनच जगभर कार्मेल माऊलीची जी बेंतीन आहे ती प्रसिद्ध आहे. पहिल्या कम्युनियनच्या मुलांना रोजरीबरोबर आपण बेंतीनही देतो, पवित्र मरियेच्या संरक्षणाचं प्रतीक म्हणून. कार्मेल माऊलीचं संरक्षण आपल्या सगळ्यांना लाभावं आणि या नवीनाच्या दिवसामध्ये पवित्र मरियेची जी दर्शनं दिलेली आहेत त्याच्यावरती मनन चिंतन केल्यानं पवित्र मरियेची मध्यस्थी आपल्या सगळ्यांना लाभावी म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून सदिच्छा. God bless you one and all.
मोती माऊली आमच्या माते, संतानाचे निमदुये, अति सुंदर स्त्रियामध्ये, हो अंक्वारी देवाचे माते, अति सुंदर स्त्रियामध्ये, हो अंक्वारी देवाचे माते.